नाही, नाही, अजून एक दुसऱ्या साईडला फोडायचं ना.
चला, तुम्ही एक फोडा सर.
दोन्हीचं उद्घाटन.
साहेबांच्या हस्ते एक फोडा की. साहेबांच्या हस्ते होते.
नाही नाही राहा. चला चला चला.
कसं आहे?
हळद कुंकू द्या.
चालणारच तेवढं.
आचारसंहिता लागल्यावर परत होत नाही.
हां हां, ते मग विकास कामाचे ते हां.
त्यांना कायच करतो.
आचारसंहितेचे.
होत नाही ना त्यांना म्हणते.
म्हणून ते लाईव्ह धोकादायक असतं.
म्हणून पत्रकारांना बोलवायलाच नाही.
चांगलं काम म्हणजे अडथळा येऊ नये सगळ्यांना.
जरा लाईव्ह घे की त्याला काय.
लाईव्हमध्ये चालते. छान.
आपण
शेतकरी पाटील, चला.
साहेबाचं, इंगळे साहेबाचं मी आभार मानतो. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे साळुंके साहेब यांचे आभार या ठिकाणी मानतो की आपल्या छोट्याशा गावामध्ये लघु पाटबंधारे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथं उद्घाटन झालेला आहे. त्यांचं मनपूर्वक आभार आहे की पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला ही पडीक पडलेली जमीन दुरुस्त करण्यासाठी जे ओढा खोलीकरण आणि तळीकरण केलं, त्यांचं मनपूर्वक मी आभारी आहे.
जलयुक्त शिवार योजना हा.
जलयुक्त शिवारच्या योजनेच्या माध्यमातून लघु पाटबंधारे विभागाकडून हा उपक्रम राबविला जात आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग आणि लपाच्या संयुक्त विद्यमाने.
शिवार अभियान.
तरी आपण मिरी ग्रामस्थातर्फे या सगळ्यांचं मनपूर्वक आभारी आहे. रमेश, बोल मास्तर.
खरं सगळं श्रेय जे आहे ना आपल्या रफिक भाईंचं आणि ग्रामस्थांचा यांचं आहे. आम्ही एक निमित्त झालोय <laughs> की हे साठी. फक्त आता ह्यांच्याच सहकार्याने हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि त्याचा लाभ सर्व आजूबाजूच्या शेतकऱ्यांना चांगला व्हावा, त्या सर्व शेतकऱ्यांना म्हणजे चांगलं पीक आणि चांगलं त्यांच्या संपत्तीत वाढ व्हावी या शुभेच्छा आम्ही ठेवतोय. आपण थोडं बोला.
पाटील.
जलयुक्त शिवार अभियान the art of living व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने जलयुक्त शिवार योजना 2.0, जलसंधारण अधिकारी, जिल्हा परिषद लघु पाटबंधारे, सोलापूर यांच्या मार्फत ह्या सहकार्यानं आता ह्या जे का नाही रस्त्या ओढ्याचं खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम होत आहे. आज उद्घाटन सोहळा पण झालेला आहे. आपल्या उपसरपंच शबाना रफिक पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे साळुंके साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. तरी हे कार्य जेवढं जोमानं आणि सोप्या रीते व्हावं ह्यासाठी आपल्या सगळ्याच ग्रामस्थांचं सहकार्य आवश्यक आहे. आणि ह्या साहेबांनी वेळेत वेळ काढून इथं आले, त्यांचं देखील मी आभारी आहे. आणि तुम्ही सगळ्या इथं आला, शेतकऱ्यांचं पण आभारी आहे. धन्यवाद सर.
आता ही योजना जी आहे सगळ्यांनी मिळून सहकार्य करून चांगलं कसं करता येईल हे आपण सगळे शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे, तरच हे तडीला जाणार आहे. जिथे जिथे ज्या अडचणी ह्या साहेबांना येणार आहेत त्या अडचणीला आपण शेतकरी, वैयक्तिक शेतकऱ्यांनी ज्याच्या शेतात आहे त्या शेतकऱ्यांनी आपली जी टीम आहेच मागं आपण केलेली, तर त्या टीमनं सहकार्य करावं अशी मी आपल्या मिरी ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो की ह्या शेतकऱ्यांच्या शेजारची जी आहे ते जिथे कुठं अडचण आली तर आणखीन आपल्याला कोणाची जर जकराया शुगरची जर मदत लागत असेल तर आपण त्यांच्या संघही आपण बोलून घेऊ. कुठं अडचण येत असेल, काय होत असेल तर आपण एकदा बैठक करू आणि काम चालू करूया 2-4 दिवसामध्ये. तर कसं करा
हा लवकर.
सर, आचारसंहितेपूर्वी चालू करा लवकर.
आचार आता तर
आता हे
आजचं उद्घाटन झालं पण तरी पण लवकर थोडस.
हां, आता आपण काय करू, थोडा आता 200 मशीनचा विषय आहे तर आपण बोलून घेऊ.
आता मी यांच्याशी बोलून तसं हे करू.
कसं कुठली मशीन मिळते का, काय मिळते. आता आपल्याला जर शुगर मिल बरोबर बोललं तर ते आपल्याला उपलब्ध करून देतील का नाना? तुमच्याकडे होतंय 200 मशीनचं?
नाही, बघूया त्यांच्यातर्फे जरा कमी रेटमध्ये घालतो.
हां, ते कमी रेटमध्ये आणि आपल्याला
शासकीय रेट थोडं कमी असतात, दुसरं काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
शासकीय रेट थोडं कमी असतात.
200 मशीनची उपलब्ध करून आपल्या सर्व शेतकरी जाऊ वाटल्यास एकदा आपण आता असंच 11, 11:30 वाजता MD साहेब येतात, चेअरमन साहेब येतात, तर तिथून आपल्याला कमी खर्चात मिळालं तर बरं झालं. आणि त्यांचंही कोणतरी एक जकराया शुगरवाल्याचं माणूस तिथे आपल्याला मदतीला देतील ते
वेळ वाचा.
सगळ्याला पेढे.
पेढे नारळ थोडंसं.
साहेब, तुमचे जरा संकल्पना थोडं सांगा.
हां.
प्रथम सर्वांचे आभार.
ये-
जलयुक्त शिवार अभियान हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रोग्राम आहे आणि या प्रोग्राममध्ये हे गाव आपलं सिलेक्ट झालं आहे मिरी म्हणून. ॲक्च्युली हे मिरी गाव तसं तर वॉटर बजेटमध्ये परिपूर्ण आहे, म्हणजे इथं पाण्याची सुविधा आहे, आजूबाजूला नदी आहे, पाणी भरपूर आहे. परंतु मोहोळ तालुक्यातले जेवढी काही गावं शिल्लक राहिली ती सगळी जलयुक्त शिवारमध्ये घेतली. आता एकही गाव शिल्लक राहिलेलं नाही आपल्या मोहोळ तालुक्यात. आणि त्या निमित्ताने हे खोलीकरणाचं काम आपल्याला घेता आलं याच्यामध्ये मिरी गावामध्ये. तर याचा उपयोग असा होणार आहे की स्टाटा जो आता बुजला आहे, स्टाटा आपण हे खोदल्यानंतर जे स्टाटा खाली लूज होणार आहे त्यातून पावसाळ्यात नेहमी पाझर होणार आणि पाझरामुळे तुमच्या विहिरीला आजूबाजूला जे इंधन विहिरी आहेत, तुमच्या विहिरी आहेत त्यांना पाणी वाढणार आहे. वॉटर टेबल खाली जाणार आहे, म्हणजे खाली म्हणजे पाणी मुरणार आहे. त्याच्यामध्ये पाणी मुरल्यामुळे तुमच्या विहिरीला पाणी राहणार आहे. हा उद्देश आहे ह्या तलाव खोलीकरणाचा. आणि जे हे झाडं झुडपे जे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत ते या निमित्ताने काढली जाणार आहे. आणि हा आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या विहिरी विंधन विहिरींना निश्चितच फायदा होणार आहे या खोलीकरणाने. आणि माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी ज्यांच्या आता पाईपलाईन ह्या नाल्याला आडव्या गेलेल्या आहेत त्यांनी स्वतःहून तिथं सांगून कुठलाही डिस्प्यूट निर्माण न होईल याची काळजी घेऊन त्यांनी स्वतः लक्ष दिलं तर काही काळजी होणार, म्हणजे डिस्प्यूट होणार नाही. अशा पद्धतीने हे काम करून घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. मला दोन शब्द बोलायला संधी दिली, इथं मला येऊन मान दिला, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने आभारी आहे.
साहेब. हे काम किती दिवस चालेल असा अंदाज आहे?
तर साधारण हे 8 दिवसात काम पूर्ण होईल.
आणि हे काम चालू असताना शेतकऱ्यांकडून कोणत्या प्रकारच्या मदतीची अपेक्षा, सहकार्याची, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे जेणेकरून सुरळीत चालेल?
शेतकऱ्यांनी आता ते खोलीकरणातून जे मटेरियल निघणार आहे, बाजू माती आहे, ते माती आम्हाला टाकायला आम्ही बाजूलाच टाकतात. मग त्यावेळेस ते टाकत असताना शेतकऱ्याची जमीन थोडीशी त्याच्यावर माती पडते, तर ते पडू देणं त्यांनी म्हणजे. आणि हे बांध मजबूत झाले तर उद्या कितीही पूर आला, पाऊस आला तरी शेतकऱ्याची शेती वाहून जाणार नाही, काय नाही, त्यामुळे मजबूत होणार आहे.
निश्चितच.
थोडा बोट इथे पुढे घेणार थोडं इथं, म्हणजे पूर्ण असं निघावा असेल फोटो
आकाश, एक फोटो घ्या आणखी.
या समोर या.
पाहिजे पलीकडचा तिथे. पाटील, तुम्ही पण तिकडे. हां, बस. ओके. हां.
दोघं पण आजारी आहेत. उलट्या व्हायला लागले, दोघं पण आजारी आहेत.
उद्घाटन तर म्हणजे असं बकेट तर मारूया.
बकेट मारून हे करताना एक व्हिडिओ घ्या.
हा. हा राहू दे आता. हे हा राहू दे.
पेढं संपले का? काय कामच नाही, कामच नाही म्हणले तुम्ही. दे ना, निम्म काढून ठेवायचं पेढे हे ते. या ठिकाणी आपण बघू शकताय की मोहोळ तालुक्यातील अनेक गावामध्ये हा उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि एकंदरीत जे ओढ्यामध्ये चिल्लारी असतील किंवा इतर झाडं झुडपं जे ओढा ब्लॉक झालेला आहेत, अशा ठिकाणी हा उपक्रम आवर्जून शासनातर्फे चालवला जात आहे आणि शेतकऱ्यांचंही अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य लाभतंय. अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आणखीनही येतील आणि एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम शेतकऱ्यांसाठी म्हणावा लागेल. आणि एकंदरीत ह्या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला अतिशय चांगला दर्जा प्राप्त होईल आणि जे आजूबाजूची शेती असतील किंवा ओढे, तलाव किंवा बोर त्यांना पण चांगल्या पद्धतीचं पाणी निश्चितपणे लागणार आहे. आणि जमिनीचा पाण्याचा निचरा होणारी जी समस्या आहे त्या समस्येपासून ही सुटकारा निश्चितपणे या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी बघू शकता की ओढा रुंदीकरणाचं काम समस्त ग्रामस्थांच्या सहकार्यानं आणि पुढाकारानं होत आहे.
वडा आलं नाही रे.
तुम्ही यांच्यासोबत आहे का? ओके.
मगनार काम नाही सगळं.
हां हां छान. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा काम सुरू होईल आणि शेतकऱ्यांची जे समस्या असतील ते निश्चितपणे सुटणार आहेतच. अनेक चांगले चांगले कमेंट्स लाईव्हमध्ये येत आहेत. या ठिकाणी तुळशीदास महिपाल सरांचंही आम्ही धन्यवाद म्हणतो. अतिशय सुंदर अशी कमेंट त्यांनी केलेली आहे. आणि ही जी काय आधुनिक शेती करत असताना येणारी समस्या आहे आधुनिक युगामध्ये, ती निश्चितपणे अशा पद्धतीचे उपक्रम हाती घेतल्यानंतर निश्चितपणे पूर्ण होतील. जवळपास 4 किलोमीटर लांबीचा हा ओढा सर्वांच्या सहकार्यानं अतिशय चांगल्या पद्धतीचं ओढा रुंदीकरण या ठिकाणी होईल आणि जी शेतकऱ्यांची समस्या असतील त्या समस्या निश्चितपणे सोडवल्या जातील. आणि ही एक आधुनिक काळातील एक गरजच बनत चाललेली आहे. आणि अशा प्रकारचे उपक्रम भविष्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं उपक्रम राबवणं गरजेचं वाटतं. आणि या ठिकाणी आपण मोहोळ टाइम्समध्ये इथेच थांबूयात आणि अशाच चांगल्या चांगल्या उपक्रमांना पुन्हा भेट देत राहूयात. लाईव्हमध्ये जॉईन झालेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि आपण मोहोळ टाइम्समध्ये इथेच थांबूयात. ओके.